नमस्कार मंडळी, ज्ञानप्राप्ती यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. पहिला वारकरी खरा तो कोण? पहिला वारकरी खरा तो कोण? मुकानी बोले जय श्रीराम, मुकानी बोले जय श्रीराम. कैलासावरचा भोळा शंकर, कैलासावरचा भोळा शंकर. महादेव गेले चंद्रभागेला, महादेव गेले चंद्रभागेला. योगे अठ्ठावीस विटू विटेवरी उभा, योगे अठ्ठावीस विटू विटेवरी उभा. पहिला वारकरी खरा तो कोण? पहिला वारकरी खरा तो कोण? मुकानी बोला जय श्रीराम, मुकानी बोला जय श्रीराम. कैलासावरचा भोळा शंकर, कैलासावरचा भोळा शंकर. नामदेव बोले जनाबाईला, नामदेव बोले जनाबाईला. महादेव आले पंढरीला, महादेव आले पंढरीला. घेऊ त्यांचं दर्शन चला, घेऊ त्यांचं दर्शन चला. वारकरी खरा तो कोण? मुकानी बोला जय श्रीराम. पहिला वारकरी खरा तो कोण? मुकानी बोले जय श्रीराम. कैलासावरचा भोळा शंकर, कैलासावरचा भोळा शंकर. एका जनार्दनी करावी वारी, एका जनार्दनी करावी वारी. तेच मानवाची सुखी संसारी, तोच मानव सुखी संसारी. मुकानी बोला रामकृष्ण हरी, मुकानी बोला रामकृष्ण हरी, मुकानी बोला रामकृष्ण हरी. धन्यवाद.